नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कोगनोळी तालुका निपाणी येथे श्री दत्तगुरु क्रेडिट सौहार्द व आनंद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने नवीन वर्षाच्या कॅलेंडरचा वितरण सोहळा परमपूज्य परमात्मा राज महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न. प्रारंभी श्री दत्तगुरु सौहार्दचे सहसंस्थापक श्री निलेश खोत यांनी सर्व उपस्थितांचे स्वागत केले. यावेळी संस्थेचे संस्थापक सचिन खोत व निलेश खोत यांच्या हस्ते श्री परमात्मा राज महाराज यांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. श्री दत्तगुरु क्रेडिट सौहार्द संस्थेची 10 वर्षे यशस्वीरित्या वाटचाल पूर्ण झाली. यानिमित्त श्री दत्तगुरु क्रेडिट सौहार्द व आनंद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने 2026 या नवीन वर्षाच्या सुरुवातीस संस्थेच्या वतीने काढण्यात आलेल्या कॅलेंडरचा वितरण सोहळा पार पडला. परमपूज्य परमात्मा राज महाराज व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संस्थेच्या वतीने देण्यात येणाऱ्या नवीन वर्षाच्या कॅलेंडरचे प्रकाशन करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी बेळगाव जिल्हा पंचायत माजी उपाध्यक्ष श्री पंकज पाटील, ग्रामपंचायत अध्यक्षा अक्काताई खोत, सदस्या स्वाती शिंत्रे, श्री महालक्ष्मी कोऑपरेटिव्हचे चेअरमन बाळासाहेब कागले, मराठा मंडळाचे उपाध्यक्ष उमेश पाटील, विठ्ठल सालनिया, एच मंजुनाथ, प्रकाश कदम, राजगोंडा पाटील, RK Navale, Dagdu Naik, Kumar Patil, Vitthal Kolekar, Amar Pawar, दत्तगुरूचे manager Jagdish Todkar, general व्यवस्थापिका विदुला हेगडे, महादेव कुंभार, राहुल जाधव, राहुल केजगोंडा, योगेश बंकापुरे यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, सभासद व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी महादेव कुंभार यांनी आभार मानले. SB न्यूजसाठी कोगनोळीहून अनिल नवाळे.
कोगनोळी श्री दत्तगुरु क्रेडिट सौहार्द कोगनोळी व आनंद फाउंडेशन कोगनोळी या दोन्ही संस्थेच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी कोगनोळी श्री दत्तगुरु या संस्थेला 10 वर्ष पूर्ण झाली. या निमित्तानं संस्थेने एक नवीन उपक्रम संस्थेच्या सर्व सभासद, हितचिंतक, ठेवीदार, संचालक मंडळ यांच्या सल्ल्यानुसार यावर्षी <clears throat> calendar छापून ते वितरण करण्याचं ठरवलं. त्या कार्यक्रमासाठी आमचे आराध्य दैवत गुरु राजीवजी महाराज या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. त्याचबरोबर आमचे युवा नेते या भागचे, या बेळगाव जिल्ह्याचे माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील हे देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्यांचं देखील मी मनापासून धन्यवाद देतो. त्याचबरोबर या संस्थेचे सहसंस्थापक निलेश खोत, प्रकाश कदम सर, ही या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्यांना देखील मी मनापासून धन्यवाद देतो. संस्थेचा हेतू हाच आहे की संस्थेचे जे सभासद आहेत, जे ठेवीदार आहेत, जे हितचिंतक आहेत, या सर्वांनाच वेगवेगळ्या माध्यमातून त्यांच्यासाठी काय काही करता येईल ह्या एक छोटासा प्रयत्न या संस्थेने केलेला आहे. हा या पंचकृषीने तेथील जे सभासद आहेत की जे ठेवीदार आहेत, जे ग्रामस्थ आहेत, यांनी जो ठेवलेला विश्वास आहे त्याला आपण पात्र राहून नेहमीच इथून पुढे देखील ही संस्था कार्यरत राहील. या कॅलेंडर वितरणाचा लाभ घेऊन सर्व ग्रामस्थांनी याचा लाभ घ्यावा असं या ठिकाणी विनंती करतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.